छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त ऐतिहासिक किल्ले रायगडावर अत्यंत भक्तिभाव आणि दिमाखात मानवंदना कार्यक्रम पार पडला. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी आयोजित या सोहळ्यास महाडचे तहसीलदार महेश शितोळे यांची प्रमुख उपस्थिती होती. रायगड पोलीस दलाच्या वतीनं शिस्तबद्ध संचलन करत वाद्यवृंदांच्या गजरात महाराजांना मानवंदना देण्यात आली. पोलीस दलाच्या सुसंगत हालचाली आणि बँडच्या निनादामुळे परिसरात राष्ट्रभक्तीचं वातावरण निर्माण झालं होतं. शिवजयंतीनिमित्त मोठ्या संख्येनं शिवप्रेमी किल्ल्यावर उपस्थित होते. शिवरायांच्या पराक्रमाची आणि स्वराज्य स्थापनेच्या इतिहासाची उजळणी करत मान्यवरांनी त्यांच्या विचारांचा आदर्श घेण्याचं आवाहन केलं. संपूर्ण सोहळा गौरवपूर्ण आणि उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर शहरात युवा प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य दुचाकी आणि चारचाकी वाहन रॅलीचं आयोजन करण्यात आलं. जय भवानी नगर सिडको इथून रॅलीची सुरुवात होऊन ती क्रांती चौकापर्यंत काढण्यात आली. शेकडो वाहनधारक या रॅलीत सहभागी झाले होते. घोषणाबाजी आणि उत्साहाच्या वातावरणात रॅली पार पडली. दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली.
काय सांगाल तुम्ही आता रॅली काढलेली आहे, कशा पद्धतीने रॅली काढली?
सर, रॅली आजचा जो दिवस आहे तो सगळे एकदम उत्कृष्टाने वाट बघते या दिवसाची. आज आमच्या राजाची जयंती आहे. आज या दिवसाच्या आम्ही म्हणजे लहानपणापासून तर आतापर्यंत कधीच उत्सुकता कमी झालेली नाहीये. आता आम्ही जे भवनावरून आलोय, सगळे मुलं ए टू झेड पोरं पूर्ण भगवा वादळ करत चालले रोडने, पूर्ण भगवा वातावरण झालंय, भगवमय झालंय सगळं, सगळं आनंद आहे. आमच्या राजा जयंती आज आमच्यासाठी मोठ्या आनंदाची गोष्ट कोणतीच नाही यापेक्षा.
रॅलीमध्ये किती बाईक सहभागी झालेले आहेत?
जवळपास आमच्या शंभर बाईक आहेत. हा,
अं, कुठून कुठपर्यंत जाणार आहे?
आता आम्ही जय नगर ते क्रांती चौक राजांच्या पुतळ्यांकडे.
काय नाव आपलं?
ऋषिकेश.
नांदेड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून शिवजयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला पक्षाचे पदाधिकारी, आमदार, माजी आमदार उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा प्रसार सर्वसामान्य नागरिकांपर्यंत व्हावा असं मत व्यक्त केलं. तसंच शिवजयंती शांततेत आणि उत्साहात साजरी करण्याचं आवाहन करण्यात आलं. कार्यक्रमादरम्यान नागरिकांना शिवजयंतीच्या शुभेच्छाही देण्यात आल्या.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी लीन व्हावं, त्यांना मानाचा मुजरा करावा, यासाठी मी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या ठिकाणी आलो. त्या ठिकाणी त्यांना मानाचा मुजरा केला, त्यांच्या चरणी लीन झालो. त्यानंतर जिल्हा परिषद कर्मचारी बांधवांनी जो शिवजन्मोत्सवाच्या निमित्त येणाऱ्या शिवभक्तांसाठी खिचडीची व्यवस्था केली, त्याचं उद्घाटन केलं. आज आपण बघितलं की देशामध्ये, देशाच्या बाहेर आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शिवजन्मोत्सव अतिशय मोठ्या उत्साहात साजरा होतो. केवळ छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करून नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलेल्या मार्गाने चालण्याचा प्रयत्न हा सर्वांनी करावा अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. तमाम जनतेला माझ्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शिवजन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर शहरात शिवजयंतीनिमित्त तालुकास्तरीय भव्य सामान्य ज्ञान स्पर्धा उत्साहात पार पडली. सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीनं आयोजित या स्पर्धेत हजारो विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त R N S international school आणि राजा भगीरथ शाळेच्या प्रांगणात कनिष्ठ आणि वरिष्ठ गटांसाठी ही स्पर्धा घेण्यात आली. कार्यक्रमादरम्यान हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी उपस्थित राहून शिवरायांच्या प्रतिमेस अभिवादन केलं. विद्यार्थ्यांना आणि आयोजकांना प्रोत्साहन देत त्यांनी शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, शिक्षण अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्वप्रथमतः मी छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होतो आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे शहाण्णवी जयंती संबंध महाराष्ट्रातच नाही, देशात नाही तर देशाच्या बाहेर सुद्धा त्या ठिकाणी उत्साहपूर्वक त्या ठिकाणी साजरी होत आहे. मी आज शिवजयंतीच्या या शुभदिनी मी सर्व हदगाव हिमायतनगर तालुक्यातील जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि शिवाजी महाराजांनी सगळ्या अठरा पगड जातींना सोबत घेऊन जे स्वराज्याची स्थापना केली होती, असे असे छत्रपती याच्यानंतर या पृथ्वी तलावर होणं शक्य नाही. आणि ज्या छत्रपतीने आपल्या सर्वांना त्या ठिकाणी आज जे आपण सन्मानाने या ठिकाणी जर ताट मानेने जगत असेल तर त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादामुळं आणि शिवाजी महाराजांनी केलेल्या त्यांच्या त्या कार्यामुळं आपण आज या ठिकाणी सन्मानाने जगत आहोत. अशा छत्रपती शिवाजी महाराजांना परत मी नतमस्तक होऊन सगळ्यांना शुभेच्छा देतो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधत नांदेड शहरातील भाग्यनगर परिसरात जिजाऊ मासाहेब महिला अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेडचा शुभारंभ करण्यात आला. या सोसायटीचा उद्घाटन सोहळा आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते झाला. सोसायटीच्या अध्यक्षा म्हणून प्रणिता चिखलीकर देवरे पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. कार्यक्रमाला आमदार आनंद पाटील बोढारकर यांच्यासह विविध लोकप्रतिनिधी आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाच्या दृष्टीनं या संस्थेची स्थापना करण्यात आल्याची माहिती देण्यात आली.
हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या आऊसाहेब मासाहेब जिजाऊ यांच्या नावाने आज मी ही बँक सुरू केली आहे, जिजाऊ मासाहेब महिला अर्बन कोऑपरेटिव्ह. आणि याचा मला अत्यंत आनंद होतोय की हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांच्या शिवजन्मोत्सवाच्या दिवशी मला ही बँक उघडता आली, याचा विशेष आनंद होतोय. या बँकेचं उद्घाटन नांदेड जिल्ह्याचे लोकनेते, माझे आधारस्तंभ, माझे आई वडील म्हणजे प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब आणि सौ प्रतिभाताई चिखलीकर यांच्या हस्ते मी आज बँकेचा शुभारंभ केलेला आहे. ही बँक निश्चितच महिलांना बळकटी देणारी ठरणार आहे, कारण महिलांना आणि ज्येष्ठांना आपण व्याजदर जास्त देणार आहोत आणि ही बँक पूर्णतः प्रोफेशनल पद्धतीने चालल्या जाणार आहे. अत्यंत सुशिक्षित आणि एक्सपिरियन्स स्टाफ आपण या ठिकाणी ठेवलाय. सहकार क्षेत्रामध्ये हे माझं पहिलंच पाऊल आहे आणि याला नांदेडकर भरभरून प्रतिसाद देतील हा विश्वास वाटतो. आज बँकेचा शुभारंभ झाला आणि जवळपास तीन कोटीच्या जवळपास ठेवी आम्हाला उपलब्ध झालेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच नांदेडकरांचा प्रेम आणि आशीर्वाद हा असाच मला मिळेल ही अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करते. महिला बचत गटांना, शेतकऱ्यांना आणि युवकांना आपण या ठिकाणी मध्यस्थानी ठेवून ही बँक उभारलेली आहे आणि त्यांना जास्तीत जास्त आमच्या बँकेच्या माध्यमातून लाभ देता येईल ह्याची काळजी पूर्णतः जिजाऊ मासाहेब अर्बन बँक ही करणार आहे, हा विश्वास मला या ठिकाणी वाटतो.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव, त्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या चरणी मी नतमस्तक होतो. माझी कन्या प्रणिताताई यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या मुहूर्तावर मा जिजाऊ साहेबांच्या नावाने महिला अर्बन बँक स्थापन केली. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो.
आजच्या पहिल्या दिवशी ज्या पद्धतीनं या बँकेला सर्वांनी आशीर्वाद दिला, त्याच पद्धतीनं भरभराटीनं सर्व जनतेने या बँकेला आशीर्वाद द्याव्या द्यावा अशी अपेक्षाही करतो, विनंती करतो. पहिल्या दिवशी साधारणतः तीन कोटीपर्यंतचा टप्पा ही बँक ओलांडते आणि प्रणिताताईची जिद्द आणि चिकाटी पाहता निश्चित ही बँक झेप घेईल, नाव लौकिक करेल आणि नांदेडच्या वैभवामध्ये एक नवीन प्रतिष्ठान म्हणून नावारूपाला येईल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा या बँकेला, ताईंना, सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तुम्ही पण खाता.
छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकात शिवजयंती निमित्त उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. शिवगर्जना, ढोल ताशांचा गजर आणि भगव्या पताकांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. विविध सामाजिक संस्था, युवक आणि महिला मंडळं, व्यापारी संघटना तसंच शेकडो शिवप्रेमी सकाळपासूनच चौकात दाखल झाले होते. चौकात फुलांची तोरणं आणि भगव्या झेंड्यांनी आकर्षक सजावट करण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि उपस्थितांनी महाराजांना मानवंदना दिली. या कार्यक्रमाला मंत्री अतुल सावे, खासदार डॉक्टर भागवत कराड, अनिल मकरिये, किशोर शितोळे, महापौर समीर राजूरकर, राजेंद्र दाते पाटील यांच्यासह सामाजिक, राजकीय आणि शिक्षण क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. शिवजयंती उत्सवाच्या माध्यमातून समाजातील सर्व घटकांनी एकत्र येत ऐक्य आणि एकात्मतेचा संदेश दिला. घोषणांचा निनाद आणि आरतीच्या गजरामुळे क्रांती चौक शिवमय झाल्याचं चित्र पाहायला मिळालं.
नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवरायाची जयंती. ही छत्रपती शिवरायाची जयंती संपूर्ण जगभरामध्ये साजरी केली जाते. प्रत्येक हिंदू बांधव आज उत्साहानं आणि आनंदात छत्रपती शिवरायाला अभिवादन करतोय, कारण दक्षिण एरियामध्ये जिथं औरंगजेबाच्या नेतृत्वात मोगलाचं साम्राज्य स्थापन करण्याची मनीषा होती, त्याला हिंदवी स्वराज्याची स्थापना करून छत्रपती सम शिवरायांनी हिंदू धर्मांचं रक्षण केलेलं आहे आणि त्याचबरोबर एक रयतेचा राजा म्हणून सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन एकत्र येऊन राज्य केलेलं आहे. म्हणून मी आज माननीय छत्रपती शिवरायाला अभिवादन करतो, वंदन करतो, नमन करतो आणि सर्व देशवासियांना माझ्यातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवरायाची जयंती. ही छत्रपती शिवरायाची जयंती संपूर्ण जगभरामध्ये साजरी केली जाते. प्रत्येक हिंदू बांधव आज उत्साहानं आणि आनंदात छत्रपती शिवरायाला अभिवादन करतोय, कारण दक्षिण एरियामध्ये जिथं औरंगजेबाच्या नेतृत्वात मोगलाचं साम्राज्य स्थापन करण्याची मनीषा होती, त्याला हिंदवी स्वराज्याची स्थापना करून छत्रपती सम शिवरायांनी हिंदू धर्मांचं रक्षण केलेलं आहे आणि त्याचबरोबर एक रयतेचा राजा म्हणून सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन एकत्र येऊन राज्य केलेलं आहे. म्हणून मी आज माननीय छत्रपती शिवरायाला अभिवादन करतो, वंदन करतो, नमन करतो आणि सर्व देशवासियांना माझ्यातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
अमरावती जिल्हा आणि सत्र न्यायालय परिसरात छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव प्रथमच भव्य आणि उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. न्यायालय परिसर भगव्या सजावटीनं उजळून निघाला होता. न्यायाधीश, वकील बांधव आणि त्यांच्या कुटुंबियांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. उत्सवात काही वकिलांनी शिवाजी महाराज, जिजामाता आणि मावळ्यांच्या वेशभूषेत उपस्थित राहून ऐतिहासिक वातावरण निर्माण केलं. अश्वारूढ शिवरायांची प्रदर्शना काढण्यात आली. तुतारीच्या निनादात आणि घोषणांमध्ये संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. वक्रतुंड ढोल पथकाच्या दमदार सादरीकरणासह लेझिम पथकानंही आकर्षक कार्यक्रम सादर केला. शिवकालीन सैन्याचा देखावा सादर करत ऐतिहासिक वातावरणाची अनुभूती देण्यात आली.
अमरावती जिल्हा वकील संघाच्या वतीने शिवाजी महाराजांची जयंती ही मोठ्या उत्साहात यावर्षी साजरी होत आहे. या निमित्ताने या जयंती उत्सवामध्ये वक्रतुंड पथक वकिलांनी वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये आलेले आहे. त्याचप्रमाणे शिवाजी महाराज, जिजामाता, सई असे सर्वांचे पात्र आहे. सोबतच शिवाजी महाराजांची मूर्ती असलेली प्रतिमा आहे. या अमरावती वल वकील संघाच्या या महोत्सवामध्ये आम्हाला अमरावती वकील संघाच्या सर्व सदस्यांनी भरभरून सहकार्य केलं. त्याचप्रमाणे सर्व न्यायाधीश वर्गांनी सुद्धा सहकार्य केलेलं आहे. या निमित्ताने मी समस्त अमरावतीकरांना शुभेच्छा देतो.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची समाजात काय मान आहे हे आपण सर्व जाणतो. पण असं असतानासुद्धा आमच्या अमरावती जिल्हा वकील संघामध्ये एका लहान स्तरावर आम्ही शिवजयंती साजरा करत होतो. पण ह्यावर्षी श्री शिवाजींची ही जयंती अति भव्य प्रमाणात, अति उत्साहात आम्ही साजरा करत आहोत. आपण बघताच की यामध्ये सगळे वक वकील मंडळी, न्यायाधीश मंडळी, स्टाफ, महिला विशेष करून आणि सगळ्या वकील लोकांचे घरचे मंडळी हे वेगवेगळ्या वेशभूषेत आज यामध्ये हजर झालेले आहेत. त्यामुळे आपल्या लक्षात असेल की एका अतिशय उत्साहात ही शिवजयंती यावर्षी पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात अमरावतीला साजरी होत आहे.
अमरावती शहरातील शिवटेकडी इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. शिवटेकडीवरील शिवरायांच्या स्मारकाला मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार सुलभा खोडके तसंच विधान परिषदेचे आमदार संजय खोडके यांनी उपस्थित राहून अभिवादन केलं. यावेळी महापौर श्रीचंद तेजवानी, उपमहापौर सचिन भेंडे, राष्ट्रवादी पक्षनेते अविनाश मार्डीकर, चेतन गावंडे तसंच भाजपच्या नगरसेविका सुरेखा लुंगारे यांच्यासह सर्वपक्षीय नगरसेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महापौर, उपमहापौर आणि नगरसेवकांनी एकत्रितपणे स्मारकाला पुष्पहार अर्पण केला. राजकीय मतभेद बाजूला ठेवत सर्वांनी एकत्र येऊन शिवजयंती साजरी केल्याचं चित्र शिवटेकडीवर पाहायला मिळालं. महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनीही कार्यक्रमात सहभाग नोंदवला. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त वर्धा पोलीस विभागाच्या वतीनं शिवाजी महाराज चौकातील शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. शहरात विविध ठिकाणी मिरवणुका आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. ते शांततेत आणि सुरळीत पार पडावेत असं आवाहन पोलिसांनी केलं होतं. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आवश्यक तो बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रशासनही सज्ज करण्यात आलं होतं.
सर्वप्रथम आपण सर्वांना नमस्कार. श्री शिवछत्रपती महाराज शिवजयंती निमित्ताने पोलीस विभागातर्फे आम्ही शिवाजी महाराजांचं अभिवादन केलेलं आहे. आज आप आपल्यासाठी जे काही बंदोबस्त तैनात केलेले आहेत ते म्हणजे शिवाजी महाराजांच्या ज्या मिरवणुका आहेत, तसेच जे काही कार्यक्रम आहेत ते शांततेत पार पाडावे यासाठी बंदोबस्त तैनात केलेले आहेत. तर आमचं असं आव्हान राहील की जे बंद ज्या मिरवणुका आहेत त्या शांततेत तसेच कायदा व सुव्यवस्थेच्या अंतर्गत राहून पार पाडावेत, हेच आपली सर्वांना नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोल्हापूर जिल्ह्यातील वडिंगे गावात महाशिवरात्री निमित्त आयोजित लावणी नृत्य कार्यक्रमाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओच्या संदर्भावरून विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. ग्रामपंचायतीसमोर आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमाचा हा भाग असल्याचं सांगण्यात येते. दरवर्षीप्रमाणे धार्मिक आणि मनोरंजनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र व्हायरल व्हिडिओला वेगळा संदर्भ देत गावची बदनामी करण्याचा प्रयत्न काही जणांकडून होत असल्याचा आरोप ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सदस्यांनी केलाय. महापुरुषांच्या प्रतिमांसमोर कार्यक्रम झाल्याचा मजकूर जोडत वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न झाल्याचं सांगण्यात आलंय. या प्रकरणी कोणती अधिकृत कारवाई होते का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
हा, कालच्या कार्यक्रमासंदर्भात आणि महाराजांच्या
आता आमच्या गावाला हे स्टेज आहे एकच. आणि
आपलं नाव सांगा मला.
मी स- उपसरपंच जयवंत दगडू कुंभार.
काल नेमका काय प्रकार झाला, कसला कार्यक्रम होता आणि महाराजांचा?
लावणी महोत्सव होता. ते आम्ही पॅक करतोय सगळं, शटर वगैरे लावतोय, स्टेज पुढे पडदे लावतोय. तिथं नेहमीच कार्यक्रम आम्ही घेतोय. पाच वर्ष गेले महाशिवरात्र सगळे सांस्कृतिक कार्यक्रम असतात सगळे.
दुसरा पर्यायी जागाच नाही. गावच्या सेंटरला हे एकच स्टेज आहे आम्हाला.
एकच स्टेज जरी असलं तरी पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती असणं आणि त्यासमोर अशा पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन करणं, ग्रामपंचायतीला याची कल्पना नव्हती का?
नाही, नेहमी कार्यक्रम असतंच तिथं आमचे सांस्कृतिक काम सगळे असतात तिथे. तर काल लावण्य महोत्सवच होता ना, दुसरं असं काय होतं?
पण विभत्स विभत्सपणे जे नृत्य केलं जात होतं ते नृत्य करताना तरी लक्षात यायला पाहिजे होतं ग्रामपंचायतीला की अशा पद्धतीने कार्यक्रम होतोय आणि पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे.
शिवजयंतीच्याच पूर्वसंध्येला
नाही, बेबतचं कुठं काय होतं?
व्हिडिओज व्हायरल झालेले आहेत त्याचे.
बर,
आज जयंती देखील आहे.
म्हणजे कालचा जो कार्यक्रम झाला तो योग्य होता असं तुमचं म्हणणं आहे?
नाही नाही, आम्ही लावणी महोत्सव ठेवलेला, त्यामध्ये काय तर तिने कार्यक्रमात केला असेल डान्स वगैरे.
बर,
गेले सहा वर्ष झाला आम्ही
याची कल्पना नाही.
हा.
महाशिवरात्री निमित्त असे कार्यक्रम असतातच दरवेळी.
एक मिनिट, तुम्ही जरा पुढे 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 या, पुढे अजून पाऊल पुढे या.
तुम्ही इकडे व्यवस्थित एका वाक्यात सविस्तर मांडा, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं?
मानतो मानतो हां.
बोला.
मी संभाजी केसरकर, वडणग्याचा नागरिक. वर्षानुवर्षे कार्यक्रम अ, शिवयात्रेचा होतोय, या स्टेजवरच होतोय. पण मग ज्यांनी तुम्हाला जी तक्रार दिली ते जाणकार नागरिक असतील, पण त्या ग्रामपंचायतीने मूळ प्र- अ, म- स- समजून का अर्ज दिला नाही की बाबा महाराजांचा इथं पुतळा आहे आणि तुम्ही इथं कार्यक्रम करू नका. कार्यक्रम सगळं झालं सगळं झालं नंतरच का हे तक्रार? आणि ते पूर्ण पुतळा झाकलेला असतोय. वर्षानुवर्षे कार्यक्रम चाललाय आणि आताच का तक्रार आली?
वर्षानुवर्ष कार्यक्रम सुरू आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर विभत्सपणे नृत्य केलं जातं, हे ग्रामस्थ म्हणून तुम्हाला मान्य आहे का, हा प्रश्न आहे आमचा.
मग महा पण ते पुतळा फ- आम्हाला काय म्हणायचं आहे, ज्या ज्यांनी तुम्हाला तक्रार दिली ती तर शा
तक्रारीचा विषय सोडा, तुम्हाला विभत्सपणे अशा प्रकारे नृत्य करणं मान्य आहे का ते विचारतो ग्रामस्थ म्हणून.
मग आता की यात्राच आहे, गावची यात्रा आहे आणि तिथं पुतळा झाकलेला असतोय संपूर्ण. महाराजांचा आम्ही पण आदर करतोय, ते ते प्रश्न नाही. पण ज्या लोकांनी तक्रार दिली त्यांनी सांगायला पाहिजे की बाबा इथं असा पुतळा आहे आणि हे कार्यक्रम इथं ठेवू नका.
थोडक्यात पुतळा झाकून विभत्सपणे नृत्य केलं तर तुम्हाला चालेल थोडक्यात ग्रामस्थ म्हणून.
आता प- गावची यात्रा आहे म्हणल्यावर सगळ्यांनी चाल चालणार आहे नाही ते. आणि कार्यक्रम नाही ठेवले तर त्या पंचायतीवर रोष येतोय.
बरं, ठीक आहे.
नांदेड जिल्ह्यात शिवजन्मोत्सवाचं औचित्य साधत मातोश्री प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिर, महाप्रसाद आणि शिवचरित्रावर आधारित पोवाडा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी हा सामाजिक उपक्रम राबवण्यात येतो. मातोश्री प्रतिष्ठान गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं रक्तदान शिबिराचं आयोजन करत सामाजिक बांधिलकी जपते. यावर्षीच्या कार्यक्रमात युवक युवतींसह नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत मोठ्या प्रमाणावर रक्तदान केलं. कार्यक्रमाची सुरुवात शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. पोवाडा सादरीकरणातून शिवचरित्राचा गौरव करण्यात आला, तर उपस्थितांसाठी महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं.
या कार्यक्रमाला आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार अनंतराव बोंढारकर, माजी मंत्री डी पी सावंत, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सामाजिक उपक्रमातून शिवजयंती साजरी करण्याचा संदेश देत हा कार्यक्रम उत्साहात पार पडला.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तमाम शिवप्रेमींना, शिवभक्तांना मी शुभेच्छा देतो. मातोश्री प्रतिष्ठान तरोडा खुर्दच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य असे रक्तदान शिबिर छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर आयोजित केले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांना वयाच्या चौदा वर्षी महादेवाच्या पिंडीवर रायरेश्वर या मंदिरामध्ये रक्ताचा अभिषेक करून करण्याची शपथ घेतली. आपण त्यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान करून महाराजांना आगळे वेगळे अभिवादन करतो. सर्व अभिमानाची गोष्ट आहे. गेली सतरा वर्षापासून मातोश्री प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर, पवाड्याचा कार्यक्रम, अन्नदान वाटप असे विविध उपक्रम मातोश्री प्रतिष्ठान घेत आहे. सकाळी उद्घाटक म्हणून आमदार बोंढारकर साहेब, प्रमुख पाहुणे म्हणून देवाचे आमदार आदरणीय प्रताप चिखलीकर साहेब, तसेच माजी मंत्री डी सी सावंत, नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार साहेब, तसेच जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब, या सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये भरपूर असे लोक कार्यक्रमाला भेट दिले आणि हजारोच्या संख्येने आलेले शिवभक्त इथे रक्तदान करत आहे. परत एकदा सर्व मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. हा उपक्रम किती वर्षापासून चालू आहे? सोळा सतरा वर्षापासून हा उपक्रम आपण साजरा करत आहोत. जवळपास आपला सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी हा कॅम्प आहे. ते स्वतः जवळपास पंचावन्न छप्पन रक्तदान केलेलं आहे. वर्षातून आपले पाच कॅम्प असतात आणि नक्कीच या रक्तदान शिबिरामुळे शहरामध्ये जो रक्ताचा तुटवडा भासत आहे तर नक्कीच तो भरून निघेल आणि ते रक्त रुग्णांना उपयुक्त पडेल याची मला खात्री आहे.
नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील पाटोदा इथं जनता विद्यालय आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. त्यानंतर लेझिम वाद्यांच्या गजरात गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ तसंच मावळ्यांच्या वेशभूषेत सहभाग घेत कार्यक्रमात रंगत आणले. रामेश्वर मंदिराजवळ घोषणाबाजी करत शिवरायांना अभिवादन करण्यात आलं. शिवस्तोत्र आणि आरतीनंतर शिवव्याख्याते हरिभाऊ भड यांनी विद्यार्थ्यांना शिवरायांच्या विचारांमधून प्रेरणा घेण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाला विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
गडचिरोली जिल्ह्यातील अंकिसा गावात शिवजयंती निमित्त भव्य हिंदू संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात हनुमान मंदिरापासून करण्यात आली. गावातील महिलांनी डोक्यावर कलश धारण करून आणि पुरुषांनी पारंपरिक भगव्या वस्त्रांमध्ये सहभाग घेत ढोल ताशांच्या गजरात रॅली काढण्यात आली. रॅलीनंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. पुढे श्रीनिवास हायस्कूल इथं संमेलन पार पडलं. विविध सामाजिक आणि धार्मिक संघटनांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. प्रमुख वक्त्यांनी सामाजिक विषयावर मार्गदर्शन केलं. कार्यक्रमानंतर उपस्थितांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली. या आयोजनासाठी स्थानिक व्यापारी, कर्मचारी आणि युवकांनी परिश्रम घेतले. नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत चिचोंडी बुद्रुक रायते इथं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालयात शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन आणि पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी सरपंच कल्पनाताई शिंदे, उपसरपंच राणी गुंजाळ, ग्रामपंचायत सदस्य तसंच माजी पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामविकास अधिकारी योगेश पाटील आणि यांनी गावातील विकास कामांची माहिती देत नव्या कामांना लवकरच प्रारंभ होणार असल्याचं सांगितलंय. कार्यक्रमादरम्यान चिचोंडी बुद्रुक आणि रायते इथं शिवस्मारक उभारण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. ग्रामस्थ, कर्मचारी आणि तरुणांच्या उपस्थितीत कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. हिमायतनगर इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी शिवरायांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आणि नागरिकांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना त्यांनी शिवजयंती हा केवळ सण नसून महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आत्मा असल्याचं नमूद केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श, नेतृत्वगुण आणि न्यायप्रियता यांचा अनुकरण करून समाजात सकारात्मक परिवर्तन घडवण्याचं आवाहन त्यांनी केलं. कार्यक्रमाला स्थानिक नागरिक आणि शिवभक्त उपस्थित होते.
सर्वप्रथमतः मी छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होतो आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे शहाण्णवी जयंती संबंध महाराष्ट्रात नाही, देशात नाही तर देशाच्या बाहेर सुद्धा त्या ठिकाणी उत्साहपूर्वक त्या ठिकाणी साजरी होत आहे. मी आज शिवजयंतीच्या या शुभदिनी मी सर्व हदगाव हिमायतनगर तालुक्यातील जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि शिवाजी महाराजांनी सगळ्या अठरा पगड जातींना सोबत घेऊन जे स्वराज्याची स्थापना केली होती, असे असे छत्रपती याच्यानंतर या पृथ्वी तलावर होणं शक्य नाही. आणि ज्या छत्रपतीने आपल्या सर्वांना त्या ठिकाणी आज जे आपण सन्मानाने या ठिकाणी जर ताट मानेने जगत असेल तर त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादामुळं आणि शिवाजी महाराजांनी केलेल्या त्यांच्या त्या कार्यामुळं आपण आज या ठिकाणी सन्मानाने जगत आहोत. अशा छत्रपती शिवाजी महाराजांना परत मी नतमस्तक होऊन सगळ्याला शुभेच्छा देतो.
यवतमाळ येथील शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे शहाण्णवव्या जयंतीनिमित्त जन्मोत्सव उत्साहपूर्ण आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. संपूर्ण परिसर शिवध्वज आणि रोषणाईनं सजवण्यात आला होता. भ-, जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषाने वातावरण दुमदुमून गेलं. या प्रसंगी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्यासह मान्यवरांनी शिवरायांना मानवंदना देत अभिवादन केलं. याच निमित्तानं आयोजित छत्रपती महोत्सवाचं उद्घाटन नगराध्यक्ष प्रियदर्शनी उईके यांच्या हस्ते पार पडलं. शिवजयंती उत्साहात मोठ्या संख्येनं शिवभक्त उपस्थित होते. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड इथं छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं ज्येष्ठ पत्रकारांचं छत्रपती शिवाजी महाराज आणि आजची परिस्थिती या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांसाठी किल्ले स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी शिवकालीन किल्ल्यांची आकर्षक प्रतिकृती सादर केली. स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांचा अशोक वानखेडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला नागरिक, विद्यार्थी आणि शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बातमीसोबतच शिवजयंती स्पेशल बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.